सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. तालुक्यातील राशीन इथं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले चौकामध्ये झेंडा लावण्यावरून निर्माण झालेल्या वादावर तोडगा काढण्यासाठी बुधवारी प्रांताधिकारी कार्यालयात शांतता कमिटीची पुन्हा एकदा प्रांताधिकारी नितीन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. मात्र या बैठकीत या वादावर तोडगा काढण्यात प्रशासनाला अपयश आलंय. अखेर प्रांताधिकाऱ्यांनी दोन्ही गटांना पंधरा ऑगस्ट पर्यंत आपल्या स्तरावर समन्वयानं योग्य निर्णय घ्यावा असा अल्टिमेट दिलाय. व्यसनी व्यक्तीने घेतलेली रक्कम मागण्याच्या बहाण्यानं आलेल्या एकानं त्याच्या सव्वीस वर्षीय विवाहितेवर अंगणातच अत्याचार केल्याची धक्कादायक घटना संगमनेर तालुक्याच्या पठार भागात घडली आहे. किसन देवराम गफले असं आरोपीचं नाव असून घारगाव पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पठार भागातील एका वाडीवर रविवारी रात्री आठच्या सुमारास हा प्रकार घडलाय. पोखरी बाळेश्वर परिसरात राहणाऱ्या किसन याचा एका वाडीवर राहणाऱ्या एका व्यसनी तरुणाशी आर्थिक व्यवहार होता. रविवारी रात्री किसन पैसे मागण्याच्या बहाण्यानं तरुणाच्या घरी गेला तेव्हा त्याची पत्नी घरात एकटीच होती. किसननं तिला पकडण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती घराबाहेर पळाली. मात्र त्यानं घराबाहेर अंगणात पकडून तिच्यावर अत्याचार केला. कोणाला सांगितल्यास तुझ्यासोबत तुझ्या नवऱ्याकडे पाहून घेईल अशी धमकी देऊन निघून गेला. त्यानंतर काही वेळानं पीडितेचा मोठा धीर दारूच्या त्यानंतर काही वेळानं पीडितेचा मोठा धीर दारूच्या नशेत असलेल्या तिच्या पतीला घेऊन घरी आला. त्याची तक्रार सोमवारी सायंकाळी पोलिसात दाखल करण्यात आली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला तत्काळ अटक केलं. नेवासा शहरात गेल्या चार महिन्यांपासून नळाला गढूळ पाणी येत असून या पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. माती मिश्रित पिवळसर पाणी नागरिकांना नाईलाजानं प्यावं लागतंय, तर वितरण व्यवस्थेतील दोषामुळे अनेक भागात पाणी पोहोचत नाहीये. त्यामुळे शहरवासियांना शुद्ध विकतचं पाणी घेण्याची वेळ आली आहे. नळाला येणाऱ्या गढूळ पाण्यासंदर्भात समर्पण फाउंडेशनचे डॉक्टर करण सिंह घुले यांनी नगरपंचायत कार्यालयात जाऊन गढूळ पाण्याच्या बाटल्या संबंधितांना दाखवल्या. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा महिला समवेत नगरपंचायत कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिलाय. नगर शहरातील रस्त्यांसाठी दीडशे कोटी रुपयांचा निधी मिळाला असून त्यातील कामं प्रगतीपथावर आहेत. महापालिका फंडातूनही बहुतांश रस्त्यांची कामं सुरू आहे. मात्र अनेक ठिकाणी रस्ते झाल्यानंतर खोदाई होत असल्याचं निदर्शनात आलंय. विनापरवानगी रस्ते खोदाई केली तर संबंधितांविरोधात फौजदारी कारवाई केली जाणार आहे. रस्ते तपासणीसाठी प्रभागनिहाय समिती स्थापन करण्यात आली आहे. सध्या राज्यात भाकड जनावरं, गोऱ्हे यांचा प्रश्न अतिशय गंभीर बनलाय. शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीच्या गरजेनुसार पाळलेली जनावरं जेव्हा भाकड होतात त्यावेळी त्या जनावरांचा उपयोग होत नाही. परंतु सद्यस्थितीत अशा जनावरांची खरेदी विक्री पूर्णपणे बंद असल्यानं ही जनावरं शेतकऱ्यांसाठी मोठा आर्थिक बोजा बनली आहेत. त्यामुळे सरकारनं भाकड जनावरं आणि गुरे खरेदी योजना राबवावी अशी मागणी शिव आर्मी शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सत्ताधारी पक्षांनी निवडणूक काळात दिलेलं संपूर्ण कर्जमाफीचं आणि सातबारा कोरा करण्याचं आश्वासन तातडीनं पूर्ण करावं अशी मागणी श्रमिक शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. सरकारनं दिलेल्या आश्वासनाची अद्याप अंमलबजावणी केलेली नाहीये. शेतकरी कर्जमुक्त होण्याची वाट पाहत आहेत. सर्व शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करावा आणि संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या. लोकसभा आणि चार राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत मतदानात मोठ्या प्रमाणात हेराफेरी झाल्याचा आरोप करीत बुधवारी काँग्रेस कमिटी आणि विविध संघटनांनी नेवासा तहसील कार्यालयावर मोर्चा काढून मोदी सरकार आणि निवडणूक आयोगाचा निषेध केलाय. लोकसभा आणि चार राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत वोट चोरी करून भाजपा सरकार सत्तेत बसवण्यात आलंय. त्याविरोधात राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीनं दिल्ली इथं आंदोलन केलंय. त्यानंतर बुधवारी नेवाशात काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, भारतीय स्वाभिमानी संघ, प्रहार शेतकरी संघटना यांच्याकडून नेवासा तहसील कार्यालयासमोर निषेध मोर्चा काढण्यात आलाय. हिवरे बाजारच्या पाणलोट क्षेत्रातील नाविन्यपूर्ण कार्बन स्थिरीकरण प्रकल्पाचा अभ्यास करण्यासाठी अमेरिकेतील नेब्रास्का युनिव्हर्सिटी आणि I I T Bhubaneswar येथील शास्त्रज्ञांनी नुकतीच भेट दिली आहे. गावातील जलसंधारणा, नैसर्गिक संसाधनांचं व्यवस्थापन आणि ग्रामविकासाच्या आदर्श पद्धतीनं पाहुणे भारावून गेले. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी तालुक्यातील विविध आठ रस्त्यांसाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून चाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला होता. मात्र नवीन लोकप्रतिनिधींनी राजकारणासाठी मंजूर रस्त्यांची कामं रद्द करून दुर्दैवी राजकारण केलं, असा आरोप संगमनेर बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांनी केलाय. तालुक्यातील विविध गावांमधील रस्त्यांसाठी माजी मंत्री थोरात यांनी तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ग्रामविकास विभागाकडे संगमनेर तालुक्यातील विविध आठ रस्त्यांना मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत समावेश होऊन या रस्त्यांचं काँक्रिटीकरण व्हावं असं सांगितलंय. प्राध्यापक मधुकर राळेभात यांचा सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि सार्वजनिक क्षेत्रातील प्रवास अत्यंत समृद्ध आणि प्रेरणादायी आहे. महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्य करताना त्यांनी असंख्य विद्यार्थ्यांच्या जीवनात क्रीडा, ज्ञान, संस्कार आणि मूल्यांचं बीजारोपण केलं. विद्यार्थ्यांना केवळ अभ्यासातच नाही तर समाजाभिमुख विचार करण्याची दृष्टी दिली. त्यांच्यावर असणाऱ्या प्रेमापोटी असंख्य कार्यकर्ते वाढदिवसानिमित्त आले आहेत, ही त्यांची पोचपावती आहे. प्राध्यापक मधुकर राळेभात यांचा वाढदिवस म्हणजे सर्व पक्ष आणि समाज मनानं केलेलं प्रेम आहे. राळेभात यांचा वाढदिवस आनंदाचा सोहळा न राहता समाजासाठी कल्याणकारी कार्याचा दिवस आहे, असं प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केलं.
भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक मधुकर राळेभात यांचा त्रेसष्टवा वाढदिवस महावीर भवन इथं सोमवारी रात्री साजरा करण्यात आला. यावेळी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे बोलत होते. या बातमीसोबत आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.